कोकण रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुका नेरळ येथे वनभोजन. महाराष्ट्र कोकण रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुका नेरळ येथे पत्रकार संतोष पेरणे यांच्या नियोजनातून पत्रकार समूह व मित्रमंडळी यांच्यासह पाच जानेवारी दोन हजार पंचवीसच्या रात्री वनभोजनाचा बेत कोकणातील रायगड जिल्ह्यातील जानेवारी फेब्रुवारी या दोन महिन्यात वालाच्या शेंगा भरपूर प्रमाणात येथे पिकत असून या भागात अतिशय चविष्ट पदार्थ खावयास मिळणारा पोपटी चुलीवरील तेल विरहित चविष्ट पदार्थ खाण्याचा स्वाद घेतला असून या प्रसंगाचे क्षणचित्र आमच्या चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे यांनी कॅमेऱ्यात टिपले.
हे पहा, अशा पद्धतीने त्याच्यावर पूर्ण त्या मडक्यावर सुका गवत टाकलं गेलं, त्याच्यानंतर काही लाकडं टाकली गेली आणि त्याच्यावर पुन्हा थोडंसं म्हणजे जाड्या पद्धतीचं थोडंसं असं आपण पाहू शकता की या ठिकाणी हे बघा, हे असं हे केलं आणि आता त्याला पूर्ण चारी बाजूने पेटवलं गेलेलं आहे आणि जो जी आग पेटणार ती प्या त्याच्यामधून त्या आगीमधून ते पूर्ण बॉईल होऊन एक वेगळ्या प्रकारची पोपटी हा प्रकार आपल्याला आज या ठिकाणी मला तर पहिल्यांदाच पाहायला मिळाले हे. आणि मी ज्यावेळेस त्याचा आता स्वाद घेणार आहे, मी ज्यावेळेस खाणार आहे ते त्यावेळेस खूप आनंद वाटणार आहे. एक नॅचरल असा एक खूप चांगला पदार्थ आपल्याला या ठिकाणी शे शेळके साहेबांनी आपल्याला या ठिकाणी अतिशय मदत करताना दिसत आहेत, ते बनवत आहेत आणि खूप चांगला पदार्थ या ठिकाणी आपल्याला खायला मिळणार आहे निश्चितच.
मटन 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 टाकला इकडे, मटन टाकला बघा.
आणि या ठिकाणी बघा, इथे ह्या चुलीवर आता आपल्याला मटण शिजताना दिसतंय.
नाही लागलं टोपाचा बूर वरती येईल ना.
या ठिकाणी मटण शिजवणं चालू आहे आणि ही पोपटीची प्रक्रिया चालू आहे बघा. या ठिकाणी बघा नॅचरल कांदे वगैरे चिरणं, टमाटर, असं म्हणजे विदाऊट मिक्सर, मिक्सरमध्ये वाटण केलेलं जात नाही आहे, हे नॅचरल सर्व. हे बघा या ठिकाणी बघा मसाला, हे एक नॅचरल मसाला आपल्याला जो पाहावयास मिळतोय. कांदे, लसूण, हे आपण पे आज आज जेवण वगैरे बनवताना आपण लसणाची वगैरे पेस्ट वापरतो, पण या ठिकाणी नॅचरल लसूण लसूण आणि कांदे आपण तेलामध्ये आता इथे फ्राय होत आहेत.
या नको ना. तुला दिसा दिसा
अंड फुटलं वाटतं.
कुठं गेला जिरा.
नाही, ते बांबू आहे ना, बांबू, बांबूच्या ते मधले हे असतात ते फुटतात ते.
हा, बांबूंचे
बांबू, हा हा ते. या ठिकाणी बघा आपण पाहतोय हळद, मसाले.
त्या तिकडनं खालून त्या याच्यातून आणला तो, क- खाली त्यांनी जेसीबी लावून साफ केलेला खाली तो उचलून आणला मी नाही.
अतिशय एक चांगलं वातावरण या ठिकाणी, भावगीतांची अशी स्वरमय गाणी लागलेली आहेत.
भाजपचे तालुका सरचिटणीस आणले संदीप मस्कर साहेब.
नेरळ शहर
तालुका
ने- पण ते रा- राहण्याचे इथेच राहतात ना.
टाइम लाव.
छोटे होते, दोन किलो होता ना आपला. जिरा पण नाही टाकला.
टाकला हो सर्व खडा मसाला बिसाला टाकला सर्व.
जिरा नाही टाकला.
टाकला त्याच्यात होता जिरा. अरे
हे पाच चुलीवरचं मटण.
आणि मान टाकली माणसं पाठवा.
कुठून आणलं रे?
हे तो चमचा दे. हे चमचा दे.
तो सुटणार वाटतं आता. छोटा आहे तो.
बारीक आहे.
राहू दे काय ना.
ओके, झाला झालाय तो, झालाय झाला झालाय झाला झाला.
झालाय ना?
नाही, तुम्ही हे घ्या ना, बाहेर घ्या, तिकडे घ्यायला लागला आता.
ओला करून घ्या तो पाय.
ओला गेलाय. हा, ओला गेलाय त्याला.
वाफ होऊ दे.
हा, हो हो.
नितीन, चमचा घाल त्याच्यात मटक्यात.
अरे काय झालंय तुला?
संपला संपला.
लाटतात रे, राहू दे.
टेस्ट मजा असते.
नाही नाही, संपला.
पाला भरलं पाला.
पाल्याची टेस्ट आता.
नितीन काढ ना खेत.
नाही नाही, कपडा वरती आला.
कपडा कपडा येतोय. अरे ह्यो इथं आला. थांब, केदार ठेव खाली. केदार निघाला का? खालचा आहे निघाला?
नाही निघला अजून. बघ चमचे भरलं चमच्याने. बुकेच भर झाला.
पाला उचलून बाजूला काढायला लागेल.
नेरळ ग्रामपंचायत माजी सरपंच अंकुश शेळके यांनी ह्या पोपटी बनवण्यासाठी आणि आजचे जे जेवढे पदार्थ आहेत ते बनवण्यासाठी अतिशय मेहनत केलेली आहे आणि हा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे विषय आणि अतिशय आता एकदम चांगला पदार्थ आपल्याला खायला मिळणार आहे.
वा, वा. अंडा.
तिथला
कपडा घे, ती पिशवी घे.
संतोष, पिशवी संतोष.
परफेक्ट झाला.
पिशवी बाकी बघ तुझी.
द्या इकडे द्या.
हे बघ, अंड्याची नका टाकू, हे बघ, अंडा बाजूला काढ. डायरेक्ट घ्यावं ते.
नको ते उचल.
चिकन ना आतमध्ये.
लय भारी, जाम भारी.
अरे गोपीनाथ, जर बघ तू खाऊन कसं झालं तुला.
जाम भारी, जाम भारी.
हा. हा, नाचला कोण आतमध्ये? अरे माठात नाचला कोण?
अरे फडका हे घे ना चमच्यांच्या. चमचे घे ना, ते फडका कुठं घाण घालतो.
चांगलं आहे रे, चांगला आहे फटका.
आगे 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 आगे.
चमचे घे ना, ए, चमचे घे ना, ए.
काढ, समजून काढ ना, समजून काढ ना जरा. इथून बघ ना.
चमचे निघा ना सगळी.
पाला काढ ना.
थांबा एक एक मिनिट थांबा, त्याला वाढायला लागेल. वडा गरम आहे.
चमचे टाक, चमचे टाक, चमचे टाक आता.
दादा.
कपडा आडवा येतो.
हा, टाकतात ना बटाटा पण.
ए, पाला बाजूला कर.
काढ पाला काढ.
अंतिम टप्प्यात आलेलं आहे.
अंतिम टप्प्यात अंतिम झाला.
टाका टाका पूर्ण येईल आता. टाका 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 टाका.
एकच ठेवला का?
एकच ठेवलं ना.
हा सर, राजू रस्ता भर.
द्यायची ना का? सरका इकडे, इकडे सरका. त्यांना येऊ दे इकडे.
महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील कोकण आणि कोकणातील रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील नेरळ या ठिकाणी आपण पाहत आहात की या ठिकाणी पोपटी अतिशय एक चविष्ट आणि एक ह्या कोकणामध्ये आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये जास्त वालाच्या शेंगा शिजतात असं मला आत्ता केदारने सांगितलं आणि त्याच्यातून एक अतिशय आता चुलीवरचा पदार्थ आपल्याला या ठिकाणी पोपटी हा खायला मिळतो. तर आपल्याबरोबर आता या ठिकाणी अतिशय सर्व आमचे वनभोजनासाठी आलेले जे सदस्य आहेत त्यांच्याविषयीची माहिती अंकुश शेळके जे आहेत म नेरळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच, ते सर्वांची आपल्याला या ठिकाणी परिचय करून देणार आहेत. तर अंकुश सर, सांगाल तुम्ही की आज या स्न सस्नेह भोजनासाठी वनभोजनासाठी कोण कोण इथे उपस्थित आहे?
आज आमचे मित्र ॲडव्होकेट श्रीकृष्ण पालू डुकरे यांच्या फार्म हाऊसवरती आमचे पत्रकार संतोषजी पेरणे यांनी स्नेहभोजन आम्हाला सर्वांना दिलेला आहे.
वास येतो ते याचा पाण्याचा.
तर या कोकणात आणि विशेष
हा?
पाला नाही येणार, वास येणार बिना तेलाचं ऑइल नाही.
म्हणजे कर्जत तालुक्यात त्या पोपटीला खूप मोठा महत्त्व आहे आणि याचं आकर्षण पण कर्जत तालुक्यात पर्यटकांना आणि इथल्या नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि खूप वर्षातनं एक एक पर्वणी असते कर्जत तालुक्यामध्ये.
त्याच्याच याच्यावरती शिजलाय ना तो. हा, बिना तेलाचा
तर या आजच्या पोपटीच्या आणि आजच्या स्नेहभोजनाला इथं उपस्थित ॲडव्होकेट श्रीकृष्ण पालू डुकरे, पत्रकार आमचे रायगड भूषण संतोषजी पेरणे साहेब, मिली
यांच्यासह यांच्यासह मिलिंद विले शेठ, मनोहर मनोहर हजारे साहेब, महेश भगतजी, रामदास माळी, ॲडव्होकेट उत्तम गायकवाड, रायगड भूषण किशोर गायकवाड, आमचे गायक केदार खडे, अशोक अशोक गायकवाड साहेब, भाऊसाहेब, नंतर आमचे सुभाष नाईक साहेब, त्यानंतर भाजपचे तालुका सरचिटणीस संदीप शेठ मस्कर आणि आदिवासी क्रिकेटमध्ये आपलं नाव चमकवणारे नितीन पारधी या ठिकाणी उपस्थित. या सगळ्यांचं स्वागत आहे. त्या त्याचप्रमाणे आमचे गायक मित्र आणि संभाजी भगत साहेब यांचे भांजे चंद्रकांत काळे साहेब उपस्थित आहेत. यानंतर पप्पू शेठ या सगळ्या प्रक्रियेची आणि रामदास माळी माहिती देतील.
ओळख एक मिनिटात तोंडाला नाही सगळ्यांनी सगळ्यांची ओळख एका मिनिटात तोंडाली आहे.
या बघा, आणखी या ठिकाणी बघा, मला स्वतःला उपवास आहे, परंतु मी त्यामुळे मी ह्या शेंगा आतमध्ये चुलीवरती उकडलेल्या आहेत, त्या मी या ठिकाणी खातोय.
त्या आईला ए, त्या आगरी समाजाचा अध्यक्षाचा माणूस बदली करून टाका अध्यक्षाचा.
हे थांब
दादा, आजच्या या वनभोजनाच्या निमित्ताने
प्लेट कुठं आणतो?
बागडे कुठे आहेत?
अतिशय मी मी सुद्धा एक खातोय आता,
ते शेंगा घालायला काय हरकत होती?
वाघेमध्ये इथे पुढे राईट मार,
खूप छान आहे हा पदार्थ.
बघते म्हणून
तर आपण काय सांगाल सर, आजच्या या वनभोजनाच्या निमित्ताने आपल्याला काय वाटतं, कसं म्हणजे
वाडीवरून राईट या टाकीला मार आणि गोशाळा.
बघते म्हणून नाही घालत ना.
ह्याच्याविषयीची थोडीशी माहिती द्या.
हा गो गोशाळा विचार, गोशाळा.
कोकणी माणसं ही जास्तीत जास्त चुलीवरच्या पदार्थांना किंवा असे वेगवेगळ्या प्रकारचे असे तंदुरी टाईप पदार्थांना जास्त महत्त्व देतात आणि प्राधान्य देतात.
तुझी गाडी दिसली का आम्ही लगेच येऊन हात करू तुला.
असं कोकणी माणसांना जास्त हॉटेलचं वगैरे जेवण आवडत नाही, म्हणून ते पा- या थंडीच्या दिवसात जेव्हा वाळ वगैरे तयार होतात तेव्हा असं पोपटीचं आयोजन करतात.
बस ना.
आणि कोकणातील रायगड जिल्ह्यातील अ, कर्जत तालुक्यातील आज या नेरळ गावात अ, डुकरे साहेबांच्या या फार्म हाऊसवर अतिशय छान असा आनंद घेत आपण सर्वजण या पोपटीचा आनंद घेतोय. आणि मी माझ्या आयुष्यातला पहिल्यांदा हा पोपटी हा प्रकार बघितला आणि आता त्याची चव घेण्यासाठी आता मी सुरुवात करतोय.
अंडा का अंडा.
<laughs> धन्यवाद.
त्यानंतर हे आणखी यांना विचार नितीन.